मामा
नमस्कार.
काय म्हणता, बरे आहेत का?
बरं आहे, बरं.
कितीला म्हणताय जोडी?
पुढे सांगायला नव्वद हजार आहे.
नव्वद हजार. देण्या घेण्याचं काय? हा, बरं बरं. आपलं नाव नंबर सांगा बरं.
कैलास गाडे, सत्त्याण्णव त्रेसष्ट नव्वद तेरा बारा.
हा, आपले जुने व्हिडिओ बघितले का आपण? यूट्यूब चॅनलवर टाकलेत,
बघितलं असं असं.
भरपूर टाकलेत तुमचे दोन तीन.
बोल बोल, कसं कसं घ्यायचं?
दोन्ही घेतो तर जाऊ दे, गोडाव घेतो जाऊ दे.
हो, गपरे.
पाच दाबी ना.
नाही नाही, एका गाडीत माझ गाव करीत होती.
एक बोल. नाही, मी नाही सांगायचं.
सांगितलं मला काय दिलं नाही नव्वद हजार. बोला बोला, चला कशी हा
नव्वद कुठे येते काय नाना? दिलं नाही आम्हाला बी लगेच.
बोला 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 बोला, नाव ठेवा टाकेल.
बोला.
अहो इकडे मागा त्या बैल.
त्या रुपयाला मागितलं नाना, दिली यायची तो गोर नाही का ती?
आता एवढे आज त्याला बैल बी कामाची येते काय टंग टपेट बिपेट नाही.
गोर आहे का नाना?
अ, प्रश्न होता एक, विचारू का?
बोला ना.
<laughs> आता आता हे काय काय केलं नेमकं?
हे काय नाही, आतून चालतं सौदा.
म्हणजे अ, रुमाल रुमाल ठेवून प- म्हणजे काय प्रोसेस असते याची?
हे काय रुपये दुसऱ्याने ऐकावं नाही कमीरीचा व्यवहार म्हणून चालतंय असं.
म्हणजे इतरांना कळून किती व्यवहार झाला याच्यासाठी का?
हा नाही नाही, काय होतं मग एक याने एवढ्याला माहितलं का तो म्हणतो
हा हा हा.
असं ते.
बोलवायला नाना पटकन.
काय व्हायचं
काय करायला लागेल? काय करायचं?
सांगा पहिले मी बघून मागा मला नका पहिले मागा. असू द्या ना, काय तो काय वाय डांगरे फिंगरे कवळी बैल आहेत का ते काय दोन दोन वर्ष दोन दोन वर्षाची बाळावे. नाही नाही, मला दिली असती, मी लगेच दिली असती. तो पहिला बादशाह त्याची मुली फार माझी बाहेर पैसे उठायला मी पक्का मालक.
चला मग तुम्हाला शुभेच्छा.
हा, शुभेच्छा, बरं आहे.
हा, नव्वद हजाराला तुम्हाला तुमचं जोडी विकली जावं याची आम्ही तुम्हाला शुभेच्छा करतो.
हा. चालतंय ना.
आणि आमच्या ॲप्लिकेशनवरती बा पहा तेवढी तुमची पोस्ट टाकतो आम्ही चाकण पशु बाजार.
सत्य नंबर चुकीचा झाला का? सत्त्याण्णव त्रेसष्ट नव्वद सतरा बारा.
चालेल.
हा.
अं, गाडे सर ना?
हम्म.
हां चालेल. आमच्या ॲप्लिकेशनवरती तुमची पोस्ट टाकतो. मोबाईल नंबर फोन आले तर मग आपले हे करा, रिप्लाय द्या.
चाल.
Thank you.